सो finally आज आहे लग्नाचा दिवस आणि तुम्हाला डायरेक्ट लग्नाचा व्हिडिओ येत आहे. मस्त असं आम्ही तयार झालो. कमेंट करून नक्की सांगा कसे दिसतोय ते. या मोठ्या ननंदबाई आहे आणि अ, त्यानंतर देऊक घेऊन जायचं असतं, म्हणजे नवरी आणि नवरदेवाच्या बहिणीने. तर अ, आमच्या ताईंना देवकाचा मान होता. सो आम्ही निघालो देऊक घेण्या घेऊन. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळदीचा व्हिडिओ ना खूप एन्जॉय केलं. म्हणजे खूप असं असलं घरचं लग्न असलं ना व्हिडिओ काढायला वेळ नसतो. सो छोटासा व्हिडिओ आहे जो तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये दिसेल. आणि आता आम्ही इकडे निघालो होतो देऊक घेण्यासा घेण्यासाठी. तिकडं तिकडनं जाऊन आलो. त्यानंतर तळी भरी भरली जाते. सो तळी भरल्यानंतर आता नवरदेव निघणार आहे मिरवायला. नवरदेवाची मिरवणूक झाली आणि मिरवणूक म्हटल्यावर नाचणं खूप इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. सो बघा, आमचा नवरदेव इकडे आहेत आणि सगळ्या कलवऱ्या छान अशा नाचायला आलेल्या आहेत. सो मी पण तुम्हाला आता पुढे दिसेलच आणि काही काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मी सांगणारच आहे.
उपस्थित असलेले पाहुणे मंडळी पुढे येऊन बसा.
तर चालतोय आम्ही.
मुलीला गेटवर घेऊन या.
आग्रहाची विनंती आहे, आपण आपला अल्पसा सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजकडे यायचा स्टेजकडे यावे असं आग्रहाची विनंती आहे. आपण आलेल्या या नववधूवरांना आलेल्या सर्व सन्मान्य मान्यवरांचे समस्त नरोडे परिवार व खैरनार राहतात, पण आपण आमच्या हृदयात राहणार आहात. आपण सर्वजण आपला बहुमूल्य.
चला, मुलीचे मामा, मुलाचे मामा. शुभ मुहूर्त, सावध, स्वस्ती श्री.
तर शिवाजी महाराजांची सगळ्यात पहिले आरती झाली आणि त्याच्यानंतर मंगलाष्टका झाले आणि लग्न झालं. त्यानंतर सगळे वराडी जेवणासाठी गेले आणि आता या घरातल्या सगळ्या वरमाया बसलेल्या आहेत. म्हणजे नवरदेवाच्या आई, चुलत्या वगैरे ज्या घरातल्या वर त्या वरमाया असतात आणि त्यांचा मान असतो म्हणून त्यांना बसवलं. आता तुम्ही म्हणाल त्याच्यात मी काय करते, तर आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई आता नाही आहे म्हणून त्यांच्या जागेवरती या ठिकाणी मला बसवलं आणि तो मान दिलेला आहे. म्हणून मी तुम्हाला या सगळ्या बायकांमध्ये मी बसलेली दिसते. आणि मला इतकं टेन्शन आलेलं होतं की कारण की या वरमायांना पुरी, पापडी, कुरडई सगळं खायला देतात, ताट, तांब्या वगैरे सगळं ते झालं. पण त्याच्यानंतर ना त्यांचा मजाक मस्ती म्हणून त्यांच्या डोक्यात त्या कुरडया पुऱ्या वगैरे फोडतात. आणि मला असं झालेलं होतं की त्या सगळ्यांमध्ये आता माझ्याही डोक्यावर फोडतात की काय आणि माझं सगळंच खराब होईल, म्हणून मी टेन्शनमध्ये इथे बसलेली होती. आणि ताई मला हसत होत्या, फोडलं तरी तुझ्या डोकं मी धुवून देते असं बोलत होत्या आणि मी म्हणून मग मी हसायला लागले. पण इतकं टेन्शन आलं होतं की खरंच डोक्यात फोडतायत की काय. पण शेवटी आपल्या ज्या रीतिरिवाज आहे, परंपरा आहे, त्या आपल्याला पाळायलाच हव्या. आता मागे ज्या सगळ्या बसलेल्या होत्या ना त्या माझ्या जावा आहेत, चुलत जावा, पण त्यांच्या सासूबाई असल्यामुळे त्यांना नंतर बसवलं. आता इकडे सगळ्या या चुलत जावा बसल्या, कारण की त्यांनाही कळालं पाहिजे यांच्यानंतर आपल्याला या परंपरा कशा निभवायच्या आहे, त्यामुळे त्यांना त्या ठिकाणी मान दिला. आणि बरोबर आहे ते, कारण की आता यांचं जसं वय झालं त्यानंतर आमच्याही मुलांची लग्न येतील आणि आम्हालाही या परंपरा निभवायच्या आहे. अशा या पंधरा ते सोळा जावा आहे. त्यानंतर ना मग इथे मजाक ही वरमाई असते, ज्या गजरा लावलेला हसताना दिसत आहे त्या नवरदेवाच्या आई आहे, त्यांच्या बाजूला बसलेल्या नवरदेवाच्या चुलते, या बाकीच्या तिकडच्या सगळ्या चुलत जावा आहेत आणि गाणं वगैरे म्हणत असतात त्यांच्यासाठी आणि मजाक करत असतात.
त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर कुरडया वगैरे बाकीचे सगळेच मजाक म्हणून एकमेकांच्या डोक्यात फोडत असतात. आता तुम्हाला पुढे दिसेलच दीर भावजया कसे मस्ती करता आहे ते. आणि मी पण इकडे पहिल्यांदाच बघितलं, खूप मजा आली, सगळ्यांनी खूप एन्जॉय केला.
दीपक काकाला जोरात आहे. धर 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 ना आई धर.
त्यानंतर इकडे सगळ्या पुरात सासूबाई बसलेल्या आहेत सगळ्या. आणि कारण की आता सुनमुख बघायचं असं म्हणतात तर ना सासवांच्या पाया पडल्या जातात. आणि सुनेला म्हणजे आता ही होणारी जी नवरी आहे ती आमची सून आहे, तर तिला सुनमुख म्हणून गिफ्ट दिलं जातं. कोणी सोन्याचं काय ज्याला जे हवं ते देणार. आणि मलाही मग आईच्या ठिकाणी पुन्हा इथं बसवण्यात आलं. आणि आता हिची मी मोठी जाव आहे त्यामुळे मलाही मीही तिथे बसले आणि मला असं एजेड म्हणजे खूप असं वय झाल्यासारखं फील होत होतं. पण छान आहे, आता आपला मान मोठा आहे तर तो आपल्याला घ्यायलाच हवा. तर इकडे बघू शकतात सगळ्या कुरड्या वगैरे संपल्या, एवढी मस्ती या सगळ्यांनी केलेली आहे. आणि आमची नवरी कशी आहे तेही तुम्ही कमेंट करून सांगा. म्हणजे आता ज्यांच्या मुलाचं लग्न आहे ना त्याच माझ्या सासूबाई त्यांचे सगळे मा त्यांच्या बहिणी किंवा आता इकडे जावा वगैरे चुलत सख्या सगळ्या जावा आणि आत्यांच्या बाजूला ज्यांनी आता हे करतायत ना हात ठेवलाय नवरी नवरदेवावर, त्याही माझ्या सासूबाई आहे तीन नंबरच्या आणि आमच्याही दोन नंबरच्या होत्या. मी त्यांच्याच बाजूला बसलेले. सो बघत होते आधी कसं काय करताय. मस्त अशी यांनी सोन्याची नथ केलेली होती. सो असं ज्याला जसं जमेल तसं छान गिफ्ट करत होते. आणि नवरीची स्माईल खूप मस्त आहे. सो आमची नवरी कशी दिसते कमेंट नक्की करा.
हा झालं झालं त्यांचं झालं.
थांब काय, थांब थांब थांब. गिफ्ट घे, गिफ्ट घे ना, गिफ्ट घ्यायचं आहे ना. ये आता तू मागे.
आता ह्या सगळ्या नवरदेवाच्या मावश्या होत्या सख्या चुलत आणि त्यांनीही नवरीसाठी गिफ्ट आणलेलं होतं. आणि चला आता हे असं सगळ्या पद्धतीने सगळ्या विधी वगैरे पार काढ पडल्या. त्यानंतर आता नवरदेवाला नवरीला पायघड्या घालण्याची पण पद्धत आहे, म्हणजे साड्यांनी पायघड्या घालतात आणि त्यावरनं नवरी नवरदेव चालत येतात. त्यांच्यासमोर त्यांचे म्हणजे जे असतात ते नाचत वगैरे येतात. आणि त्यानंतर मग अजून काय काय आहे, तिकडची थोडीशी पद्धत वेगळी होती आमच्या पद्धतीपेक्षा. सो जिकडे जाऊ आपण तशा पद्धती असतातच. त्यानंतर हे सगळं झालं आणि आमचं एकच होतं की सगळ्या विधी वगैरे पार पडल्या की सकाळी भरपूर ऊन होतं, त्यामुळे आम्हाला नाचता नाही आलं. मग आम्ही पुन्हा नाचायला जी सुरुवात केली ना, तर गाडीत बसायच्या पाच मिनटं आधीपर्यंत आम्ही नाचत होतो, तेही तुम्हाला आता पुढे दिसेलच. सो सगळं काही इथे छान विधीवर वय मध्ये पार पडलं. सो आमचं हे लग्न कसं तुम्हाला वाटलं, आमचं म्हणजे घरचं, सो कसं वाटलं काय सगळं तुम्ही नक्की तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढेही असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील.
हा, नाचा नाचा.
ओ वहिनी, करू का बंद? बंद करू का?